आद्य क्रांतिकारक तथागत भगवान गौतम बुद्ध, भारताचे संविधान कर्ते महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आरक्षणाचे दाता छत्रपती शाहू महाराजा, शिक्षणाचे अग्रदूत महात्मा ज्योतिबा फुले, माता रमाई, माता भीमाई, माता जिजाऊ, माता सावित्री यांच्या त्यागांना आणि यांच्या विचारांना या ठिकाणी मी त्रिवार अभिवादन करते. आज बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथ वाचनाचा समारोप आहे आणि अशा वाचनकर्ता या ठिकाणी आमच्या पद्माताई इंगळे यांनी हे तीन महिने आपल्याला आपल्या मुखातून तथागतांचे जे ध धम्मपदामध्ये जे काही अवगत बुद्ध आणि त्यांचा धम्म यांचं या ठिकाणी पठण केलेलं आहे. आणि आपण सर्व या ठिकाणी धम्मज्योती महिला मंडळाच्या आमच्या अध्यक्षा आमच्या ललिताताई वाहुळे, आमच्या जाधवताई, सरपेताई, इंगोले आई, तद्वतच या ठिकाणी गोबाडेताई, कांबळेताई, मस्कीताई आणि आपणच या ठिकाणी एकूणच सर्व यांना या ठिकाणी मी सर्वात प्रथम माझा स्नेहपूर्वक जय भीम करते. आता इतक्या वेळ इतका आवाज येत होता, कुणीच बोलत सुद्धा नव्हतं म्हणजे. आणि आता आपण या ठिकाणी ज्या महामानवाचा जयघोष करत आहोत किंवा एकमेकाला आपण देवाणघेवाण करतो, कुणी भेटल्यानंतर काय करतो, जय भीम हा जो जयघोष आहे तो मी तुम्हाला माझा जय भीम केला, परंतु ज्यावेळेस मी बोलत होते त्यावेळेस खूप असा आवाज येत होता, परंतु आता जो आहे आपल्याला जय भीम मी करते आणि आपण या ठिकाणी किती किती जणी आहात हे प्रत्येकाने जर मोजलं तर आपला आवाज या ठिकाणी प्रत्येकाच्या या रविराज पार्कमध्ये हा आवाज आपला गुंजला पाहिजे. कारण जो जय भीम आहे, जो सन्मानाचं नाव म्हटलं म्हणजे जय भीम, अभिमान की शान म्हटलं म्हणजे जय भीम, आणि ती शान आन बाण तो जय भीम आम्हाला या ठिकाणी स्वीकारायचा आहे. बघूयात पुनश्च एकदा हा जय भीम आपण कसा स्वीकार करतोय. मी तुम्हाला माझा आमची या ठिकाणी अजिंठानगर येथून आमचे ज्येष्ठ नागरिक सुद्धा आलेले आहेत, यांना सुद्धा मी माझा या ठिकाणी स्नेहपूर्वक जय भीम करणार आहे. सर्वांना या ठिकाणी मी माझा स्नेहपूर्वक जय भीम करते. धन्यवाद. तर कुणीही आपल्याला ज्यावेळेस जय भीम करतो तो जय भीम आपण सन्मानपूर्वक आणि तेवढ्याच आवाजाने केलेला पाहिजे. जो देंडी म्हणजे बेंबी जो आहे त्या बेंबीच्या देठापासून तो आपला आवाज गुंजला पाहिजे, तो आला पाहिजे, तो झाला आपण जय भीम. केवळ जय भीम म्हटलं म्हणजे म्हणजे जय भीमची जी ताकद आहे ती ताकद आपल्या या सळसळत्या रक्तामधून उसळली पाहिजे, असा आपला हा जय भीम व्हायला पाहिजे. या ठिकाणी बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाच्या वाचनाचा समारोप होत आहे. तो धम्म जो आहे आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अवगत केलेला आहे. तो धम्म आम्हाला या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. जो धम्म अडीच हजार वर्षापूर्वी या भारतभूमध्ये दडलेला होता, त्यालाच पुनश्च या ठिकाणी पुनर्जीवित या ठिकाणी या धम्माला केलेला आहे. जो धम्म या ठिकाणी हा वैज्ञानिक धम्म आहे, हा विज्ञानवादी धम्म आहे. जो धम्म आम्हाला तुम्हा आम्हाला कसं वागायचं, कसं बोलायचं, कसं चालायचं ही प्रणिती या ठिकाणी शिकवते. मग धम्म म्हटलं म्हणजे काय आहे, तर धम्म म्हटलं म्हणजे दुसरं तिसरं काही नसून आपलं आचरण आहे, जी आपण या ठिकाणी गाथा घेतो. कोणत्याही कार्यक्रमाची सुरुवात आम्ही पंचशिलापासून करतो. त्रिशरण आणि पंचशील पंचशील आम्ही या ठिकाणी ग्रहण करतो किंवा या ठिकाणी आपण घेतो. मग कोणताही कार्यक्रम असू दे, बाळाचं या ठिकाणी वाढदिवस असू द्या किंवा कोणताही सुखदुःखाचा कार्यक्रम असू द्या, त्या ठिकाणी आपण त्रिशरण आणि पंचशील म्हणतो. मग त्रिशरण आणि पंचशील काय आहे? जे पाच शील आम्हाला या ठिकाणी दिलेले आहेत. किती शील दिलेले आहेत? मी एकटीच नाही बोलणार, तुम्हाला पण उत्तर द्यायचं, नाहीतर मॅडम उभे आहेत आणि मॅडम बोलतील असं होणार नाही. किती दिलेले आहेत आपल्याला शील? पाच शील दिलेले आहेत. आपल्याला या ठिकाणी आपल्या शरीराचे मुख्य इंद्रिय आहेत, मुख्य अवयव आहेत. ते मुख्य इंद्रिय आपल्याला एक एक सांगायचे, एक एक आपल्याला एक एक इंद्रिय एक एकीनं सांगायचे, हा गोंधळ नाही करायचा, नाहीतर आपण बौद्ध धम्माची आहोत हे इथून या ठिकाणी दिसून येणार नाही. कारण आम्हाला धम्म काय शिकवतो? शांती शिकवतो. शांती आपल्याला या ठिकाणी दिसली पाहिजे. तर आपल्याला या ठिकाणी आपल्या शरीराची मुख्य अवयव सांगायची आहेत, जी पाचच आपल्याला या ठिकाणी घ्यायची आहे. तर हात वरती करा, आपल्याला पाच इंद्रिय सांगायची आहेत. ज्यांना ज्यांना सांगायचे आहेत त्यांनी स्वखुशीने असा हात वरती करायचा आहे. आपली इंद्रिय सांगायची आहेत. बघा आमच्या बाबांचा हात वरती आलेला आहे. बाबा आपण उभं राहून सांगा. आपण अभिनंदन, टाळ्यांच्या गजरात आमच्या साहेबांचं या ठिकाणी स्वागत आहे. डोळे बसा आता. डोळे आपण ह्या आपल्या शरीराचा मुख्य अवयव सांगितलेला आहे. बोला, आपल्याकडे आहे की नाही? हा, नाही, एकच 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 म्हटलेलं आहे मी. आमच्या मातोश्रीचं या ठिकाणी टाळ्यांच्या गजरात या ठिकाणी स्वागत असू द्या. जीभ यांनी या ठिकाणी सांगितलेली आहे. चला तिसरा काय म्हणताय?
बोला. कान आमच्या सरपे काकूंनी आणि आमच्या गोबाडे ताईंनी सांगितलेलं आहे. अभिनंदन आमच्या दोघींच्या मातेचं, टाळ्यांच्या गजरात स्वागत असू द्या. चला, काय म्हणते? नाक सांगितलेलं आहे आमच्या जाधवताईंना, जाधवताईंचं सुद्धा अभिनंदन. आमच्या शिंदे मॅडम या ठिकाणी आहेत भारतीय बौद्ध महासभेमध्ये, त्यांचं सुद्धा या ठिकाणी कर्तृत्व आहे. अशा केंद्रीय शिक्षक सुद्धा या राहिलेल्या आहेत. आमच्या शिंदे मॅडम आमचा आदर्श आहे. शिंदे मॅडम आपण काय म्हणताय? कान म्हणताय का? हा, तर आमच्या शिंदे मॅडमने या ठिकाणी कान सांगितलेलं आहे. आपल्या सर्वांचंच या ठिकाणी अभिनंदन आहे की आपण या ठिकाणी आपले मुख्य इंद्रिय सांगितलेली आहे. बोला, काय सांगितलं ना? ओठ नाही. त्वचा कोणी सांगितली होती का? हा, तर आपले मुख्य जे धम्म इंद्रिय आहेत ते म्हटलं म्हणजे डोळे, कान, नाक, जीभ आणि त्वचा, हे पाच आपले काय आहेत? मुख्य शरीराचे अवयव आहेत, बरोबर आहे. आणि आम्हाला या धम्मामध्ये पाच शील सांगितलेली आहेत. किती शील सांगितलेली आहेत? पाच शील सांगितलेले आहेत. आमच्या शरीराचे सुद्धा पाच इंद्रिय मुख्य आहेत. जर एक जर आपलं इंद्रिय या ठिकाणी निकामी झालं, समजा मला आपल्याला या ठिकाणी डोळेच नाहीत, तर ह्या डोळ्याची ही सुंदर सृष्टी आपण पाहू शकणार नाही. जर कानच नसतील तर कानाने आम्ही श्रवण करू शकणार नाही. जर आम्हाला या ठिकाणी नाकच नसेल तर आपण श्वासोश्वास सुद्धा घेऊ शकणार नाही ना. जर जीभच नसेल तर जीभानं आम्ही चव या ठिकाणी घेऊ शकणार नाही. आणि जी त्वचा आहे त्या त्वचेपासून आम्हाला कोणतीही संवेदना होणार नाही. आणि म्हणून ही शरीराची अवयव आम्हाला जेवढी महत्वाची आहेत, एखाद्या शरीराच्या अवयवामध्ये जर बिघाड झाला, एखाद्या शरीराच्या अवयवामध्ये जर बिघाड झाला तर ते अवयव आपलं काय होतं? निकामी होतं. म्हणजे आमच्या शरीराचे जसे, जसे मुख्य इंद्रिय आम्हाला या ठिकाणी आवश्यक आहेत, तसंच आम्हाला या धम्म जगामध्ये वावरत असताना हे धम्म इंद्रिय सुद्धा आम्हाला या ठिकाणी आवश्यक आहेत. ते धम्म इंद्रिय कोणचे? तर आपण या ठिकाणी जे पाच शील म्हणत आहोत ते पाच शील सुद्धा आम्हाला या मुख्य इंद्रिया एवढेच आवश्यक आहेत. ज्या पद्धतीने आपण आपल्या या शरीराच्या अवयवाला सांभाळतो त्याच पद्धतीनं या धम्म इंद्रिय सुद्धा आपण आपल्या आचरणामध्ये आणणं आवश्यक आहे. जे डोळ्यांना आपण ही सृष्टी पाहतो, एखादा एखादा भाग किंवा एखादा वस्तू जर आपल्याला त्या डोळ्याला दिसली तर आपण काय उच्चारतो? किती छान आहे, किती सुंदर आहे, किती छान आहे, आणि त्याच्यामध्ये आपण मोहून जातो. कारण सुंदरता आपल्याला त्या ठिकाणी काय होती? दिसून येते आणि पुन्हा पुन्हा हवं हवं आपल्याला ते दृश्य काय होतं या डोळ्यांनी पाहावंसं वाटतं, या डोळ्यांनी ते पाहावंसं वाटतं आणि हवं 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 हवंसं ते वाटतं.
हे इंद्रिय दुसरं आपण सांगितलेलं आहे कान. कानाने आपल्याला जर एखाद्या व्यक्तीनं आपली स्तुती केली किंवा खूप छान म्हटलं, आमच्या सरपे काकू कितीतरी सुंदर दिसतात, असं जर शब्द या ठिकाणी उच्चारला तर साहजिकच आहे त्यांना छान वाटेल. कारण मनुष्य काय आहे, स्तुतिप्रिय प्राणी आहे. त्याला जर छान छान म्हटलं तर आणखीनच कसं वाटतं, छान वाटतं ना. कारण ते जे शब्द आहेत ते कानाला कसे वाटतात मग, हवे हवेसे वाटतात, ऐकावेसे वाटतात, हवे हवेसे वाटतात. तशाच पद्धतीने जर जिभेचा भाग घेतला, त्या जिभेला जर एखादा पदार्थ आपल्याला आवडत असेल, आपल्याला एखादा पदार्थ जर आवडत असेल, समजा आपण गुलाबजामुनचं या ठिकाणी उदाहरण घेऊ. गुलाबजामुन जर आपल्याला या पात्रामध्ये एक वाढला तर पुन्हा तो गुलाबजामुन आपल्याला हवा हवासा वाटेल. एक खाल्लेला आहे, दुसराही यावा, तिसराही यावा, चौथाही यावा, आणि ती जीभ मग जे आहे तो पदार्थ आपल्याला कसा वाटेल मग, ती जीभ छान वाटतो ना आपल्याला खाण्यासाठी, तो हवा हवासा हवा हवासा वाटेल. तद्वतच या ठिकाणी जो श्वास आहे, आपण नाकाने श्वास घेतो, सुगंध घेतो, त्या नाकाने आपण सुगंध घेत असताना जो सुगंध नाकाला छान वाटतो, सुगंधित वाटतो, मोगऱ्याचा फुलाचा सुगंध आपल्याला हवा हवासा वाटतो, घ्यावासा वाटतो, हो की नाही? तशाच पद्धतीने जी त्वचा आहे, या त्वचेला सुद्धा जर चांगल्या संवेदना झाल्या तर त्या संवेदना सुद्धा आपल्याला, म्हणजे त्वचा काय होती, ती संवेदना जागृत करते. आणि मग त्या संवेदना जर आपल्याला छान वाटल्या तर त्या संवेदना सुद्धा आपल्याला कशा वाटणार मग, हव्या हव्याशा वाटणार, आणखी आणखी अशा त्या संवेदना हव्या हव्याशा वाटणार. तर ही जी काही हवास झालेली आहे, म्हणजे आम्हाला या धम्मामध्ये धम्मामध्ये काय सांगितलेलं आहे, तर भगवंताचं या ठिकाणी प्रवचन ऐकताना जे भिक्खू संघ होता तो भिक्खू संघ या ठिकाणी श्रवण करता करता श्रोतापन्न होत असे. काय होत असे? श्रोतापन्न होत असे, अनुगामी होत असे. आणि आता या ठिकाणी शेवटची पायरी या ठिकाणी सांगितलेली आहे, त्या शेवटच्या पायरीपर्यंत जात असे. परंतु आपण हा ग्रंथ या ठिकाणी पठणच झालेला आहे, निदान आपण श्रोतापन्नापर्यंत तरी जायला हवं. मग ह्याच तर श्रोतापन्नाच्या काय आहेत, ह्याच तर सीड्या आहेत, ह्याच तर पायऱ्या आहेत. जे मुख्य आपण या ठिकाणी इंद्रिय पाहतो किंवा मुख्य हे धम्म इंद्रिय पाहतो, याची आपल्याला काय करायची आहे, याचा आपल्याला मिलाप करायचा आहे आणि त्या पद्धतीने आपण आपलं वर्तन करायचं आहे. ह्या ज्या गोष्टी ज्या आहेत आपल्याला जशा हव्या हव्याशा वाटतात तशाच पद्धतीनं एखाद्यानं जर आपल्याला एखादा शब्द जर काही वेगळा बोलला किंवा आपल्याला नको असा जर शब्द बोलला तर तो शब्द आपल्याला कानाला नकोसा वाटतो. जो दुर्गंधी आहे ती नाकाला आपल्याला नकोशी वाटते. डोळ्याने एखादं दृश्य जर आपल्याला म्हणजे वेगळ्या पद्धतीचं असेल तर तो ते सुद्धा आपल्याला पाहवणार नाही. तसंच या संवेदना ज्या आहेत, संवेदना सुद्धा ज्या आपल्याला दुःखदायी संवेदना होत असतील तर त्या सुद्धा आपल्याला सहन होणाऱ्या नाहीत. आणि म्हणून या ज्या काही संवेदना आहेत, सुखद संवेदना आणि दुःखद संवेदना, आणि म्हणून या ठिकाणी आम्हाला इक्वेलिटी सांगितलेली आहे, म्हणजे समानता सांगितलेली आहे. या दोन्हीमध्ये आम्हाला कसं राहायचं आहे? बरोबर राहायचं आहे, समान राहायचं आहे. ना आपल्याला सुखद संवेदना झालेल्या आहेत त्याने आम्हाला मोहून जायचं नाही, त्याने आम्हाला खुश व्हायचं नाही, त्याच्यामध्ये आम्हाला लिप्त राहायचं नाही किंवा त्याच्यामध्ये आम्हाला या ठिकाणी तृष्णा दाखवायची नाही. तद्वतच आम्हाला या ठिकाणी ज्या दुःखद संवेदना झालेल्या आहेत त्या दुःखद संवेदनांनी सुद्धा आपल्याला दुःखी व्हायचं नाही. किंवा एखाद्याने मला असं शब्द बोललं आणि त्याचं तर मी आता जन्मभर तोंडच पाहणार नाही, हे सहजच आमच्याकडनं काय होतात, शब्द उच्चारले जातात. कारण ते शब्द आम्हाला कानाला नको होता ना, आणि तो शब्द कानाला नको होता आणि म्हणून आपण तो शब्द आपल्याला काय म्हणतो, नको, हिने मला असं असं बोललं ना, हिला तर मी केव्हाच पाहणार नाही, हिचं तर तोंडच पाहणार नाही, हे शब्द आपण वारंवार काय होतो मग उच्चारतो. तद्वतच आपल्याला या ठिकाणी जर आपल्या जिभेला एखादा सब्जी आवडली नाही किंवा एखाद्या सब्जीमध्ये नमक जास्त झालं तर तो सुद्धा आपण पदार्थ वर्जित करतो किंवा खात नाही. तर आम्हाला या ठिकाणी या धम्मामध्ये केवळ आपल्याला भूक काय आहे तर भूक हा एक महान असा रोग आहे, परंतु आम्हाला या ठिकाणी केवळ या भुकेला शांत करायचं आहे, आम्हाला जिभेची चोचले या ठिकाणी पुरवायचे नाही. हे नाही आवडत, ते नाही आवडत, ते नाही आवडत, मग हे काय झालं, आम्हाला या जिभेची चोचले आपण पुरवतो. भिक्खू संघाचं या ठिकाणी उदाहरण आपण जर घेतलं तर तो भिक्खू जो आहे तो भिक्खू आपल्या भिक्षापात्रामध्ये सर्व काही जे काही आपण पात्रामध्ये त्यांना देतो त्या भिक्षापात्रामध्ये भात, भाजी, सब्जी, स्वीट सगळे पदार्थ त्या भिक्षापात्रामध्ये ते काय करतात, एकत्र करतात आणि अन्न ग्रहण करतात. अर्थातच ते आपल्या जिभेचे चोचले पुरवत नाही. आणि म्हणून हे सुद्धा आपल्याला याच्याकडे सुद्धा आपल्याला काय करायचं आहे, लक्ष द्यायचे आहे. तद्वतच आम्हाला या ठिकाणी ज्या ज्या संवेदना सुखद अथवा दुःखद होतात तर दुःखद संवेदनाने आपण या ठिकाणी स्वतःला दुःखी करायचं नाही, आणि सुखद संवेदना झाल्या तर त्या संवेदनाला सुद्धा आपल्याला मोहून जायचं नाही किंवा त्यामध्ये त्यामध्ये आपल्याला गुरफटलं जायचं नाही. प्रत्येक प्रत्येक ठिकाणी आपण या फुलांचं आपण या ठिकाणी कदाचित झालं असेल, ह्या फुलाचं आपण उदाहरण घेतो. हे फुल जे आहे हे फुल आपल्याला सगळ्यांना दिसतं ना. आता ह्या फुलावर हे फूल कुणा कुणाला आवडलेलं आहे त्यांनी हात वरती करायचा आहे. फूल कुणाला आवडलेलं आहे त्यांनी हात वरती करायचा आहे. सरपेताईंना आवडलं, आमच्या दीदीला आवडलेलं आहे, आमच्या धाबेताईंना आवडलेलं आहे, आमची भैयाला समोरच्या आवडलेलं आहे, पाठीमागे दोघांना दोघा काकांना आवडलेलं आहे, पाठीमागे पण आवडलेलं आहे. इकडची काही प्रतिक्रिया आहे का? हे फूल कुणा कुणाला आवडलेलं आहे? हा, दोघी तिघींना, दोघींना, त्या दीदींना पण हे फूल जे आहे आवडलेलं आहे. ह्या फुलावर कोण कोण प्रेम करत आहे? ह्या फुलावर कोण कोण प्रेम करते? फूल दिसत आहे आपल्याला. हे फूल, फुलावर कोण प्रेम करते? रोहिणी करते का? आणि नाही, दोन्ही पार्टीमध्ये सामील नाही व्हायचं, एकच पार्टीमध्ये, दोन्हीकडे हात नाही घालाय उभा करायचा, दोन्ही पार्टीमध्ये नाही, हा एकच पार्टी घ्यायची. मला वाटतं आमच्या ताईने एक ह्या फुलावर प्रेम केलेलं आहे, आपण दोन्ही पार्टीमध्ये नाही सामील व्हायचं. तर आपण आता याला फुलांचं उत्तर ऐकायचं आहे. ज्यांना ज्यांना हे फुल आवडतं झालेलं आहे, ज्यांना ज्यांना हे फुल आवडतं झालेलं आहे, आमच्या आईचं उत्तर राहिलेलं आहे. काय म्हणताय? आवडतं? आमच्या सोनकांबळे काकूंना सुद्धा या ठिकाणी हे फुल आवडतं. जाधवताई काय म्हणता? फुल आवडतं? तर हे फुल ज्यांना ज्यांना या ठिकाणी आवडतं, आमच्या मला वाटतं आंबोरेताई आणि बाजूचे त्यांच्या भगिनी आहेत त्यांना सुद्धा हे फुल आवडलेलं आहे. ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी हात वरती केलेला आहे, ज्यांना ज्यांना हे फुल आवडलेलं आहे, ज्यावेळेस आपल्याला हे फुल आवडतं त्यावेळेस हे फुल आपण पटकन तोडतो. कारण काय झालं, हे फुल आपल्याला आवडलेलं आहे, त्या फुलामध्ये आपण तृष्णा दाखवलेली आहे, मोह आपला जागृत झालेला आहे आणि म्हणून ते फुल आपल्याला हवंसं वाटतं, हवं हवंसं वाटतं. मला ते फुल आवडलेलं आहे, आवडलं म्हणून आपण ते फुल लगेच तोडतो, कारण त्यामध्ये आपण मोहून जातो, तृष्णा आपली त्या ठिकाणी लिप्त होते आणि जर ते आपल्याला मिळालं नाही फुल तर आपल्याला त्या ठिकाणी दुःख आणि वेदना होतात. आणि हेच तर आम्हाला या ठिकाणी सोडायला सांगितलेलं आहे. ज्यांनी ज्यांनी या फुलावर प्रेम केलेलं आहे, ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी काय केलेलं आहे, फुलावर प्रेम केलेला आहे, तर हे प्रेम करणारा जे आहे, तर जो या ठिकाणी या फुलावर प्रेम करतं त्या फुलाला ते पाणी घालणार, त्या फुलाला ते सदोदित पाहणार. हे सुंदर किती झाडावर फुल दिसतं हेच त्यांना ह्या ठिकाणी अभिप्रेत असेल तर ते फुल त्यांना झाडावर चांगलं दिसेल आणि त्या फुलावर त्या मग अशा पद्धतीने काय करणार आहेत, प्रेम करणार आहेत. आणि म्हणून तथागतांनी आम्हाला या ठिकाणी अलिप्त राहायला सांगितलेलं आहे. हाच जो आम्हाला या ठिकाणी मध्यम मार्ग सांगितलेला आहे की आम्हाला या ठिकाणी अपार मैत्री, अपार प्रेम, अपार करुणा हे आम्हाला या ठिकाणी सांगितलेली आहे. हा, तर सांगायचं तात्पर्य म्हणजे असं मध्ये आलं की मला थोडं विचकाळा होतो मग.
चालेल. तर अशा पद्धतीने आम्हाला या ठिकाणी केवळ आपले हे जे धम्म इंद्रिय आहेत या धम्म इंद्रियाचंच आपल्याला या ठिकाणी अनुकरण करायचं आहे. आपला या ठिकाणी अधिकचा वेळ न घेता मला सूचना आलेली आहे, कारण बोलायला गेलं तर आपण दोन दोन तास सुद्धा बोलू शकतो, परंतु या ठिकाणी जसं म्हणतात ना, पोट भरलेलं असलं किंवा बसण्याची जर आपली क्षमता नसेल तर सांगून सुद्धा काही अर्थ राहणार नाही. कारण बराच वेळपासून या ठिकाणी उपासिका आलेल्या आहेत. मला सुद्धा या ठिकाणी दोनची वेळ दिली होती, परंतु बराच या ठिकाणी कार्यक्रमाला वेळ झाल्यामुळे केवळ या ठिकाणी एवढंच सांगू इच्छिते की आपण या ठिकाणी धम्मामध्ये आपल्याला अनुकरण करणं खूप आवश्यक आहे. भगवंतांनी आम्हाला मार्ग दाखवलेला आहे, मोक्ष दाखवलेला नाही. भगवंत काय म्हणतात, मी मार्गदाता आहे, मी मोक्षदाता नाही. ज्या मार्गाने तो आरूढ होईल, धम्माच्या मार्गाने तो वाटचाल करेल तर त्याला बरेच असे फायदे होतील, त्याला सुख समृद्धी आणि आरोग्य सुद्धा लाभतं. परंतु कधी लाभणार, तर त्या पाऊल वाटेने त्यांनी आचरण केलं तर त्याच्या जीवनाचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. विशेष म्हणजे आम्हाला या ठिकाणी आपण भगवंताची जी काही मेडिटेशन आहे, जी काही साधना आहे आणि साधना या ठिकाणी आवश्यक आहे, तरच आपल्याला त्या चार पायऱ्या समजतील. स्रोतापन्न, अनागामी, सकृतगामी आणि अरहंत या चार पायऱ्या जोपर्यंत आपलं मेडिटेशन होणार नाही तोपर्यंत आपल्याला या चार पायऱ्या अवगत होणं अशक्य आहे आणि म्हणून आपल्याला ते सुद्धा करणं आवश्यक आहे. आणि म्हणून या ठिकाणी पुनश्च एकदा या ठिकाणी या वर्षावासाच्या म्हणजे वर्षावास आपला नसतो, वर्षावास हा भिक्खू संघाचा असतो. आपण या ठिकाणी ग्रंथ पठण केलेला आहे आणि म्हणून या ठिकाणी बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथ वाचनाचा समारोप होत होत आहे आणि त्या निमित्तानं पुनश्च आपल्या या धम्मज्योती महिला मंडळांना लाख लाख शुभेच्छा देते. मला या ठिकाणी बोलवलेलं आहे, माझा सन्मान केलेला आहे, त्याबद्दल या धम्मज्योती महिला मंडळाचं मी आभारी व्यक्त करते. आणि आमच्या इंगळेताईंनी सुद्धा या ठिकाणी आपला बुद्ध आणि त्यांचा धम्म आपल्या वाणीतून या ठिकाणी आमच्या उपासिकेंना श्रवण केलेला आहे. या समस्त आमच्या अजिंठानगर येथील सर्वांनी मला या ठिकाणी ऐकलेलं आहे. या सर्वांचंच या ठिकाणी मी पुनश्च धन्यवाद व्यक्त करते, आभार व्यक्त करते आणि पुनश्च सर्वांना पुन्हा एकदा माझा स्नेहपूर्वक जय भीम करते.